नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.
राज्यातील शैक्षणिक समस्या सुटाव्यात म्हणून आमदार ज्ञानेश्वर म्हात्रे सर यांनी घेतली उपमुख्यमंत्री देवेंद्र फडणवीस साहेबांची भेट. महाराष्ट्र राज्यातील प्राथमिक, माध्यमिक, उच्च माध्यमिक, डिग्री कॉलेज, ITI, आश्रम शाळा, शाळेतील शिक्षक, शिक्षकेतर बंधू भगिनींच्या शैक्षणिक समस्या सोडवण्यासाठी कोकण विभाग शिक्षक मतदारसंघाचे आमदार श्री ज्ञानेश्वर म्हात्रे सर यांनी आज उपमुख्यमंत्री माननीय श्री देवेंद्र फडणवीस साहेब यांची भेट घेऊन खालील प्रश्न तात्काळ सोडवावेत, त्यासाठी पुढील आठवड्यात एक बैठक द्यावी अशी विनंती केली आहे व खालील प्रश्नांवर चर्चा सुद्धा केली. अघोषित शाळांना घोषित करणे, शेवटच्या वर्गाची पटसंख्या, टप्पा वाढ अनुदान, जुनी पेन्शन, संच मान्यता निकष, पवित्र पोर्टल भरती, अर्धवेळ शिक्षकांना पूर्ण वेळ करणे, शिक्षकेतर कर्मचारी भरती, अंशतः अनुदानित शाळेतील शिक्षकांचे समायोजन, RTE पुनर्मान्यता, 25% RTE प्रतिपूर्ती शुल्क मिळावे, IT शिक्षक मान्यता, आश्रम शाळेची वेळ, ITIRR promotion, दिव्यांग शाळा अनुदान, 78 महाविद्यालय अनुदान, भ्रष्ट अधिकाऱ्यांवर कारवाई करणे, तसेच डोंबिवलीमधील पेंढारकर कॉलेज संस्थाचालकांच्या मनमानी कारभाराला आळा घालणे, राज्यातील नद्यांवरील रेड लाईन आणि ब्लू लाईन इत्यादी विषयांवर चर्चा केली आहे, अशी माहिती विष्णू विशे, संपर्क प्रमुख, महाराष्ट्र राज्य शिवछत्रपती शिक्षक संघटना यांनी दिली आहे. आपण जर नवीन असाल तर prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक तसेच सबस्क्राईब अवश्य करा. शैक्षणिक बातम्यांसाठी अपडेट रहा.
नमस्कार शिक्षक मित्रांनो, शैक्षणिक माहिती मिळविण्यासाठी आपल्या prahar news या यूट्यूब चॅनलला लाईक आणि सबस्क्राईब करायला विसरू नका.